तर मंडई कॉफी इली आणि कॉफीचो कप बघा वेगळं. माझं एका झाडावर लक्ष गेलो, त्याच्यावर मग खूप म्हणजे खूप सारे वट वागळा असतात, मी तुमका दाखवते आता ती. So hey guys, good morning, welcome to my new blog. तर मंडई आजचो ब्लॉग केलो आमच्या म्हाताऱ्यान सुरू. म्हाताऱ्या चल हाय कर, हाय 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 हाय. तर म्हणजे आज खूप लवकरच उठले, आता वाजले असत बरोबर नऊ. ब्लॉग वगैरे एडिट केले कालचो, तो आता बरोबर तुमका बारा वाजता दिसतलो. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघलात की मी मळवडच्या बाजारात गेलो, भाजी आणले, सॉस आणले आणि मी त्याच्या बाबतीत तुमका जास्त काही दाखवू शकत नाही, कारण इतकं टाईम नाही पुरा, कारण मी खूप बिझी होतो. म्हणजे इतकं ब्लॉग शूट करू मला टाईमच नाही का बा. मी काल जोक पण नाही होते सारखं. आता ह्या आईला काय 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 ह्या खूपच धुमशान धुमशान कुत्रा ह्या. म्हणजे काल काही मशीन माका देऊक गावना, कारण तो दुकानदार बोलला आपल्याकडे सारखी नाही होणार, तर आता मी दुसरीकडे भरते असे मशीन, बघूया त्याच्याकडे जाता का नाही सारखी, नाही तर माका हातीनच कोबी कापूचो लागतलो. माका तर वाटा नाही काय जास्ती काम असतं, एक भुतूर काहीतरी वायर नाही तर काहीतरी शॉर्ट सर्किट जवळ असतं. तर चला बाजारात जाऊन हेका पहिले सारखे करून हाडूया. तर म्हणजे मी मेडिकलमध्ये इल्ले, माझं छोटंसं काम होतं आणि माझे फॉलोअर्स असतो ते बघा, सबस्क्रायबर हाय ह्यो पण हा तोंडाला पोहोचा काय हा? चल कॉलगेट देतो. ओके ह्या नको कॉलगेट होई माका ही म्हणायची. तर म्हणजे ही मशीन हा जी मगाशी मी सारखी करून घेऊन गेलो, तर सगळे सगळ्यांकडे फिरले, ते सगळेजण बोलले की माका ही मशीन काय सारखी जाऊची नाही, कारण या असा लोकल मॉडेल होता. सो दीड हजार रुपये माझे पाण्यात गेले. तर म्हणजे आता आम्ही जातो असो शूटसाठी वाडीक. तर आज मी स्टॉल नाही उघडूचे, कारण माझी मशीनही पण बंद झाली आणि माका अचानक अर्जंट फोन दिलो की शूट आहे एक प्रमोशन, तर येऊ शकतात. तर मी बोलले होय म्हणान. तर मी आणि भाऊ आता जातो असो तयारी करतो, एक एस एस वाल्यांचा प्रमोशनचा शूट आहे. तर चला म्हणते जरा वेळ तुमका भेटते, लगेच तयारी करते, चला. तर फायनली म्हणजे तयारी वगैरे झालेली आहे माझी, बघा भाव येता. चला आता सुटतो आम्ही. तर चला बघूया ते किती वाजता पोचतो ते आणि शूट आपला कसा काय होत होता. चला तुमका असा दा-, असेच राहा, दाखवते तुमका सगळं. आम्ही आज ह्याच गाडीने जातलो. बॅग वगैरे सगळं घेतलंय, मास्कही घेतलंय. तो पाऊच काय पाऊच. चला आई आम्ही आता जातो.
हस हस असा केव्हा तरी हस.
उड आणि चल आमका ह्या कर.
राव रे राव रे.
पाया पड माझ्या, नाही मी तुझ्या पडतो.
तर म्हणजे भाव सुटलो, कारण त्याची गाडी तो गॅरेजमध्ये दितलो, तर माका थंयसर आता जाऊया. तर म्हणजे हिने आपली गाडी हय दिली आहे गॅरेजात. तर चला आता मी सुटतो. आता वाजले बरोबर सव्वा दोन, बघा किती वाजेपर्यंत पोहोचते थंयसर ते. चला तू चालले ते का?
तर म्हणजे आम्ही डेलीच्या स्टॉपवर पोहोचलो. आम्ही केव्हा पण सावंतवाडी दिलो का हैसरच पाणी बॉटल घेतो अशी, आणि नंतरच पुढे आतो तोंड धुतलो आता. तर म्हणजे एक स्टॉप घेतलो आहे बघा सर, बरोबर वाडीत पोचलो आणि ह्या वाडीचा जेल हा असं अडे. तर म्हणजे आपण डेली जेव्हा पण आम्ही प्रमोशन घेतो वाडीत, आम्ही हैसरच थांबतो हैसर जेलकडे. हा बघा असं फ्रेश होतो थोडे आणि नंतर होतो, कारण येताना पण तॉल चिकचिकीत झालेला असतं ना त्याला लागून. तर फायनली मंडळी आपण वाडीत पोचलोय. बघा गार्डन आहे वाडीतला आणि या फेमस आपला मोती तलाव. भाई सर्वेश आपला माणूस जेवण इलो, जेवण इलो.
दिलं नक्की काय खातले नाही काय तर जाऊया.
हो नाही, जेवण इलो, जेवण इलो.
चाय बी मारे, चाय बी चाय म्हणून चल कॉफी. मी कायच खाऊ नाही, मी वाट बघित बसली येऊन.
हा चल तर जाऊया.
हा, चल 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 व्लॉगच मारे, व्लॉगच शूट करी तुझा.
ब्लॉग ए या ब्लॉग मध्ये ह्या पण सांगूया आम्ही, ह्याच्यात पण जात्रा ना आपला.
होय होय चालता चल. तुका काय कसा घेऊ?
तू सांगशील ना मग तुझा, तुम्हीच सांगा.
हा
तू काय लाईव्ह बोलायचा होय?
अहो ह्यो तू ह्यो कॅरेक्टर तुका करूचा कॅरेक्टर ऍक्टिंग नाही रे.
ऍक्टिंग हा. <laughs>
तुका बोलतोय बा मी बोलतो फक्त कंटेंट ह्यो सांगलो मॅडम मराठीत करूचा.
हा हा
इझी आहे एकदम. काय मोठा सा ह्या दाखवता काय नाही.
ओके, हा ओके ओके, ह्या करूया मरे. म्हणजे आपण एस एस मध्ये पोहोचलेलो असतो. हे बघा एस एस मोबाईल सावंतवाडी. थंय आमचा आता प्रमोशन शूट हा. चला बघूया काय होतं आता. तर मंडळी आता आम्ही जातो कॉफी पिऊ. कामाच्या आधी आमची खातिरदारी खूप होता सर, डेली इल्ले टायमा. सर्वेश आपल्याच गावचो हा, रेडी. <laughs> चला होतोय की कॉफी पिऊन येऊया.
गरजेचे आहे तर प्रत्येक टेकडा वेगवेगळं घाल.
व्हॉइस ओव्हर करता बा पाठी त्याच्यात पावतले म्हणजे इतके व्हिडिओ खूपच ना आणि वरते ती
हा होय पावतली पावतली आरामात पावतली. सगळे देते तुझ्या ह्याच्याप्रमाणे खंयचे बसतात ते बघ.
तर आम्ही घालतो मग ते पाठवते काय झालं मग.
फक्त हिंदी आहे त्याप्रमाणे मराठी घालूचा ना असला विषय.
ओके
मराठी तर मालवणी सध्या काय मॅडम कळतो.
तर आता आम्ही कॉफी पिऊ गेलो, कॉफी येता आमची, वेटिंग फॉर कॉफी.
दादा हय.
तर मंडळी कॉफी इली आणि कॉफीचो कप बघा वेगळो जा काय आहे हा?
चिनी माती दिसता. हो चिनी माती माई, चिनी मातीचं कप. होय.
चिनी मातीचो कप हा.
दोन पावलं आधी चलत या, दोन पावलं पुढे चलत या आधी चालू जा.
थांब थांब इकडे एवढी गर्दी कशाला, इकडे एवढी गर्दी कशाला, इथेच बोलायचं. अरे काय भाऊ सांगतो तुका बोलायला जमलं नाही.
घे तरी घे प्रदीप, घे चल.
अरे इकडे एवढी गर्दी कशाला, इकडे एवढी गर्दी कशाला, अरे चल.
अरे इकडे एवढी गर्दी कशाला, चल बघून येऊया.
तर म्हणजे तुम्हाला पण माहित नाही काय या रिपब्लिक डे वर टिंब टिंब एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आलाय रिपब्लिक डे.
एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आले या रिपब्लिक डे निमित्त बिग रिपब्लिक सेल.
तर म्हणजे तुम्हाला पण माहित नाही का एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आलाय रिपब्लिक, हा प्रश्नचिन्ह तुमका पण माहित नाही ना.
माहित नाही काय काय माहित
तर म्हणजे तुम्हाला पण माहित नाही का एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आलाय बिग
रिपब्लिक या रिपब्लिक डे निमित्त बिग रिपब्लिक सेल. मग तो असेल दुसरं डे
तर म्हणजे तुम्हाला पण माहित नाही काय एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आलाय या रिपब्लिक
या रिपब्लिक डे ला बिग रप.
या या रिपब्लिक डेला बिग रिपब्लिक सेल.
तुझा पहिला दुसरा वाक्य बरोबर, पहिला वाक्य फक्त ह्या आता.
तर म्हणजे तुम्हाला पण माहित नाही काय एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आलाय बिग रिपब्लिक डे. तर म्हणजे तुम्हाला पण माहित नाही काय एस एस मोबाईल सावंतवाडी तुमच्यासाठी घेऊन आलाय या रिपब्लिक डेला बिग रिपब्लिक सेल. अरे पण मी प्रॅक्टिस साठी रे फक्त
तर ह्याच्यात आता काय कर माहिती आहे, ह्या स्लो स्पीड मध्ये घे. Big Republic day sale.
आलाय या रिपब्लिक डेला बिग रिपब्लिक सेल. बरोबर असं
हा क्वेश्चन मार्क स्लो घे, लास्टला जा ना बिग रिपब्लिक सेल.
एस एस मोबाईल सावंतवाडी ह्या टाइमला अशा कोणत्या मोठ्या ऑफर घेऊन आल्या ह्या टाइमला आपल्याला एवढी मोठी गर्दी बघायला भेटते.
त्या कर आवाज
एस एस मोबाईल सावंतवाडी ह्या टाइमला अशा कोणत्या मोठ्या ऑफर घेऊन आल्या आहेत की आपल्याला ह्या टायमाला एवढी मोठी गर्दी बघायला भेटते.
ओके, मग खाली घास दिसणार आहे का? हा कमी कर.
सावंतवाडी ह्या टाइमला अशा कोणत्या मोठ्या ऑफर घेऊन आल्या आहेत की आपल्याला एवढी सगळी गर्दी बघायला भेटते. चला जाऊन घेऊया. मोबाईल सावंतवाडी ह्या टाइमला अशा कोणत्या मोठ्या ऑफर्स घेऊन आल्या आहेत ह्या टाइमला ऑफर्स घेऊन आल्या आहेत, चला बघूया. चुकलं परत.
एवढी सारी गर्दी वाक्य मटन घेतो आवाज काय नाही विषय.
सावंतवाडी ह्या टाइमला अशा कोणत्या मोठ्या ऑफर्स घेऊन आल्या आहेत की आपल्याला एवढी सगळी गर्दी बघायला भेटते. चला जाणून घेऊया.
आवाज येतो सगळ्यांचा आवाज येतो, सगळ्यांचा आवाज येतो.
हो बऱ्यापैकी शूट झालेलो हा, थोडंसं शूट राहिलेलो हा, तो आता मग एक लास्ट सीन आहे तो आम्ही करतो, मग आमचं शूट एकदम कंप्लीट होतो.
One two three start.
असं नको बाबा. सोबत तुम्हाला भेटणाऱ्या प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर एक नाही तर हा चार चार फायदे. फायनल म्हणजे आपला शूट झालेला आहे एस एस मोबाईल सावंतवाडीमध्ये. तर आता आम्ही आता घरा. बघा आपली गाडी. किती वाजले? मग टाइम सांगते किती वाजले ते. पाच वाजले. म्हणजे आम्ही घराकडून सुटलो तेव्हा सव्वा दोन वाजलेले, पण आता पाच तीन झाले. तर चला म्हणजे आता डायरेक्ट आपण घराकडे येतो, काहीतरी खातलो. चला तर आता म्हणजे तुमका आम्ही फेमस पूल दाखवायचे, थंयसर सगळेजण रील करतात. चला या बघा समोर जा. हा तर एस एस मध्ये शूट संपलेलो आपलो, ते थोडे अशीच फिरा गेलो, थोडा वेळ थांबतो आणि नंतर जातो. तर हे म्हणजे बऱ्याच लोकांनी केलेले असतात रील. म्हणजे एकदा आम्ही पण लास्ट टाइम केली, पण माझ्या लक्षात नाही कशी झाली ती. पण हैसरच इतक्या भागात झोपलो. तर म्हणजे आता माझं एका झाडावर लक्ष गेलो, त्याच्यावर मग खूप म्हणजे खूप सारे वट वागळा असतात. मी तुमका दाखवते आता ती बघा. हे बघ हैसर माझ्या पुढ्यातच असं. हे बघा हे बघा सगळीकडे भरलेली असते. योग जर गुंड मारलो सगळी उडतली. हे बघा हे पण असं.
बाई.
अरे बाई हे बघ, तुम्ही काहीतरी दिसलेच मरे आता. तुका मला मगाशी हाक मारली तो लक्ष ना आता जाता ना ब्लॉग हो चालू हा.
केव्हा केव्हा ब्लॉग बिग टाकते की काय? बाबा डेली ब्लॉग चालू.
तर म्हणजे गेले दहा मिनिटं झाली आम्ही हॉटेलच फक्त वाडीत. हॉटेल तर खूप असतात पण या हॉटेल सारखे सुरू नाही. ते बोलले सहा नाही तर साडेसहा वाजता सुरू होतं आणि भूक तर खूप लागली आहे. बघूया आता हॉटेल आमका सिस्टम खंय गावता का. तर मंडळी आम्ही मागेला असा बटर चिकन आणि रोटी. रोटी आपली येत आहे बघा.
झोपडी बघा ते
तर मंडळी गावात बघा टार्झन the wonder car माका पिक्चर आठवलो.
झोपडी चल रही है.
झोपडी चल रही है इधर, ये देख. बघा म्हणते same to same Tarzan the wonder car असं वाटतं. ह्याच्या एक गाडी आणि हा सगळा गावात त्याच्यावरती हा. तो बघा मी पण दिसलो बघा. तर मंडळी फायनली घराकडे पोहोचलो. आता वाजले असं सात पंचवीस आणि आम्ही सुटलो त्या वाजले सहा एकेचाळीस, म्हणजे पाऊण तासात पाच मिनिटं कमी आम्ही घराकडे पोहोचलो. तर काय नाही आता मस्त एक फ्रेश वगैरे होतलो आणि येताना काय आम्ही जेवणच दिलो ना. तर बघा आता लेट जेवलो तर.